अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीच्या मदतीसाठी सरकारनं केंद्राला प्रस्तावच पाठवला नाहीये. मोठी बातमी आपण पाहतोय. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काल संसदेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. चौदा लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं असताना सुद्धा अजून सुद्धा सरकारनं केंद्राला मदतीसाठी प्रस्ताव पाठवला नाही. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काल संसदेत लेखी उत्तरात ही माहिती दिलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. नुकसान भरपाईचा प्रस्ताव सत्तावीस नोव्हेंबरच केंद्राकडे पाठवण्यात आला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. तसेच केंद्रीय पथक पुढील आठवड्यात येणार महाराष्ट्रामध्ये. राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एकोणतीस हजार कोटींची केली आहे मागणी. शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित असल्याने आश्वासनाची पूर्तता न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. वातावरणातील बदलामुळे अकोला जिल्ह्यातील हजारो हेक्टरवरील तुरीच्या पिकाला फुलगळीचा धोका. पाणी व्यवस्थापन करा, कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला. बाळापूर तालुक्यात रब्बीचे क्षेत्र वाढवण्यावर कृषी विभागाचा भर असून चोवीस हजार चारशे एकोणऐंशी हेक्टरवर पेरणीचे उद्दिष्ट, तसेच खरीपाचे नुकसान भरून काढण्याचे लक्ष्य. कृषी विभागाकडून मिळते आहे विशेष मार्गदर्शन. सोयाबीनची हमी दराने खरेदी होत असून अजूनही पाच हजार क्विंटल सोयाबीनची रक्कम शेतकऱ्यांना मिळणे बाकी. तसेच अकोला जिल्ह्यातील केंद्रावर बारा हजार चारशे एकवीस क्विंटल सोयाबीनची खरेदी. सोयाबीनला प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस भाव मिळत असल्याने सर्वाधिक खरेदी अकोला केंद्रावर. शहापूर लघु प्रकल्पातून शेतीच्या सिंचनासाठी पाणी केव्हा मिळेल, उमरा येथील शेतकऱ्यांचा प्रश्न. तसेच प्रकल्पातील पाणी कालव्याने शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकऱ्यांकडून प्रशासनाबद्दल रोष व्यक्त होत आहे. गुलाबी थंडीत वांग्याच्या भरताला सुक्या मेवाप्रमाणे दोनशे ऐंशी रुपये किलो भाव. शेतामध्ये कुटुंबासह भरीत पार्ट्या होत असून कीटकनाशकामुळे वांग्याच्या उत्पन्नात मोठी घट दिसून येते. जळगाव जिल्ह्यात वांग्याला ऐंशी ते नव्वद रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील पीएम किसान सन्मान योजनेमधून दहा हजार शेतकरी झाले फिल्टर, तसेच आठ हजार लाभार्थी वगळले. लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे ई केवायसी प्रक्रिया पूर्ण न करणे. कोल्हापुरी बंधाऱ्याच्या फळ्या काढल्याने शंभर एकरावरील पीक धोक्यात असल्याने दिशाभूल करणारा अहवाल पाठवल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. लाल कांद्याच्या प्रतवारीत सुधारणा होत असून प्रति क्विंटल पाच हजाराकडे वाटचाल होत आहे. उमराणे बाजार समितीत लाल कांद्याला सर्वोच्च असा चार हजार आठशे रुपये दर मिळाला. कर्ज वसुलीला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असून तरी पण बँकांकडून कर्ज वसुलीला हालचाली सुरू, तसेच शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती होत आहे. मका खरेदीसाठी सिन्नर येथील केंद्र कार्यालयात नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. तसेच किमान आधारभूत हमीभाव योजनेअंतर्गत मका पिकाला यंदा चोवीसशे रुपये प्रति क्विंटल दर शासनाने जाहीर केला आहे.
अतिवृष्टीमुळे पिकसोड परिसरातील शेतकऱ्यांवर शेतातील मका चारा निकृष्ट झाल्यामुळे जाळून टाकण्याची वेळ आली आहे. पावसामुळे खराब झालेला चारा जनावरांसाठी घातक असून पशुपालकांच्या अडचणीमध्ये वाढ. पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत तेरा कोटी शहाऐंशी लाखांचे वाटप झाले असून आतापर्यंत जालना शहरातील अकरा हजार त्र्याऐंशी लाभार्थ्यांना कर्जाचे वाटप. शॉर्ट सर्किटमुळे वीस एकर ऊस जळून खाक, अंबड व मंठा येथील घटना. कापूस विक्री ठरली अडचणीची, भावही मिळेना अन नोंदणीही होईना, शेतकरी परेशान. महावितरणने एका महिन्यात राज्यात तब्बल पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर ऊर्जा पंप लावण्याचा जागतिक उच्चांक केला आहे. या विक्रमाची गिनीज बुकमध्ये नोंद केली जाणार असून विश्वविक्रमाचा प्रमाणपत्र प्रदान सोहळा शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. तसेच मागेल त्याला सौर कृषी पंप या राज्य सरकारच्या योजनेतून केंद्र सरकारकडून तीस टक्के आणि राज्य सरकारकडून साठ टक्के अनुदान मिळते. पैठण येथील सीसीआयने अठरा हजार क्विंटल कापसाची खरेदी केली असून दुबार नोंदणी अन तांत्रिक अडचणीमुळे तीन हजार दोनशे अठ्ठावीस शेतकरी नोंदणीसाठी नंबर येण्याच्या प्रतीक्षेमध्ये. रासायनिक खतांचा भाव पुन्हा वाढला. गोणीमागे दोनशे ते दोनशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. तसेच भाववाढीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडणार. कन्नड तालुक्यात सहा भराधान्य खरेदी केंद्र सुरू झाले असून पंधरा डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यात पीएम किसान योजनेत अठरा हजार शेतकऱ्यांची ई केवायसीच नाही. एकवीसवा हप्ता वितरित करण्यात आला असून वीसव्या हप्त्यानंतर योजनेत अनेक फिल्टर लावण्यात आले. शेतकऱ्यांना कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा, रोहित्रे आणि वीज यंत्रणेचे हानी टाळा, तसेच ॲटोफीडचा वापरही टाळा. शेतात काय पेरायचं आणि कधी पेरायचं शेतकऱ्यांना सांगणार महाविस्तार ॲप. शेतकऱ्यांना सर्व प्रकारची शेती माहिती एका ठिकाणी मिळावी म्हणून तयार केलेले हे ए आय आधारित स्मार्ट ॲप आहे. हवामान, रोगराई, कीड व्यवस्थापन, खताचे प्रमाण, बाजारभाव असे सर्व काही यात उपलब्ध असतील. तसेच महाविस्तार ॲप शासनाच्या विविध योजनेची माहिती देणार असून कृषी विभाग, केंद्र व राज्य शासनाच्या योजनेची माहितीही सहज मिळेल. अतिवृष्टीमुळे खरीप पिकाने दिला दगा, आता रब्बीवरच शेतकऱ्यांची आशा. रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी फुलविले हिरवे स्वप्न. नीरा भीमा कारखान्याचे चालू गळीत हंगामामध्ये सुमारे साठ लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट, तर एका दिवसात सहा हजार चारशे टन उच्चांकी ऊस गाळप. आता घरबसल्याच करा आधार अपडेट. नवीन आधार ॲपमध्ये मिळणार अनेक सुविधा. नाव, मोबाईल, पत्ता घरीच बदलता येणार. कोणत्याही कागदपत्राची गरज नाही. लाखो लोकांचा वेळ वाचणार तसेच ज्येष्ठ नागरिकांना ठरणार फायदेशीर. आता ई आधार नेहमी तुमच्या सोबत राहील. झेरॉक्सची गरज पडणार नाही. I D share करण्यासाठी चेहरा स्कॅन करावा लागेल. फळपीक विमा योजनेअंतर्गत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई म्हणून आतापर्यंत सहाशे ऐंशी कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. उर्वरित रक्कमही लवकर वितरित होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. अमरावती जिल्ह्यात पंच्याण्णव हजार हेक्टरवरती रब्बीची पेरणी करण्यात आली. हरभरा अव्वल तर गव्हाची दुसऱ्या क्रमांकावर लागवड.
अतिवृष्टीमुळे अनुदानाचे पाचशे एकवीस कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले असून अजूनही त्रेसष्ट हजार सातशे साठ शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीसाठी कर्नाटक सरकारची जोरदार तयारी चालू असून पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तसेच एक लाख चौतीस हजार हेक्टर जमिनीच्या अधिग्रहणाला सुरुवात. अर्ली द्राक्षांना रशिया, युरोप, दुबईत चांगल्या प्रमाणात मागणी. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील अर्ली द्राक्ष एकशे पंचावन्न ते एकशे साठ रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. नायगाव तालुक्यात पाच हजार तीनशे त्र्याऐंशी घरकुले मंजूर झाले असून एकही हप्ता न मिळाल्याने नाराजी. खात्यात पैसे जमा न झाल्यास शिवराज पाटील होटाळकरांचा आंदोलनाचा इशारा. पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. आतापर्यंत दोन हजार सहाशे सत्तावीस शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. तसेच मुदतही संपली. अखेर ऊस दराची कोंडी फुटली, शेतकऱ्यात समाधान. तसेच कारखानदार आणि शेतकऱ्यांच्या चर्चेअंती तोडगा निघाला. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.